कोल्हापुरातील टाऊन हॉल ते सोन्या मारुती चौक मार्गावर तांत्रिक बिघाड झाल्यानं दोन एसटी बस बंद पडल्या. परिणामी नेहमी वाहनांची वर्दळ असणाऱ्या या मार्गावरील वाहतूक व्यवस्था कोलमडून गेली. त्याचा वाहनधारक आणि प्रवाशांना फटका बसला. कोल्हापूरहून कोतोलीला जाणारी एसटी बस सोन्या मारुती चौकामध्ये बंद पडली. काही वेळात Kagal Rankala ST bus town hall bus थांब्याजवळ असणाऱ्या दत्त मंदिरसमोर बंद पडली. अवघ्या 100 मीटर अंतरात दोन एसटी बस बंद पडल्यानं परिसरात वाहतूक व्यवस्था विस्कळीत झाली. ट्रॅफिक जामच्या समस्येला अनेकांना तोंड द्यावं लागलं. Kolhapur कोतोली एसटी बसमध्ये सुमारे 35 प्रवासी होते. दुपारी 12 वाजल्यापासून 2 वाजेपर्यंत हे प्रवासी एसटीमध्ये बसून होते. दुपारी 2 नंतर त्या प्रवाशांना दुसऱ्या एसटीनं पाठवण्यात आलं. बस बंद पडलेल्या ठिकाणापासून अवघ्या काही अंतरावर कोल्हापुरातील मध्यवर्ती बस स्थानक आहे. तरीही प्रवाशांना बंद पडलेल्या एसटीमध्ये ताटकळत बसावं लागलं. पर्यायी एसटी बस देण्यास विलंब का झाला अशी विचारणा प्रवासी वर्गातून होतीये.